ओम शांती. 30 जानेवारी 1988. या मुरलीचं नाव आहे हिम्मत चे दुसरे पाउल सहनशीलता. आज सर्व शक्तिमान बाप आपली पहिली श्रेष्ठ रचना पाहत आहेत. पहिली रचना ब्राह्मणांची रचना आहे. त्यातही पहिला नंबर ब्रह्मा आहे. म्हणून ब्रह्माला आदिदेव म्हणतात. पहिली देवात्मा श्रीकृष्णाच्या रूपात ब्रह्माच बनतात. ब्रह्माच आदि कर्मातीत फरिश्ता बनतात. ब्रह्मा बाबालाच फॉलो करायचे आहे. त्यांचे पहिले पाऊल म्हणजे समर्पणता आणि दुसरे पाऊल सहनशीलता. समर्पण झाले तेव्हा बापाकडून सर्वश्रेष्ठ वारसा मिळाला. पण लोकांनी शिव्या दिल्या. लौकिक जीवनात एकही अपशब्द ऐकला नाही, पण ब्रह्मा बाबांना ब्रह्मा बनल्यावर खूप शिव्या ऐकाव्या लागल्या. दुश्मन आत्म्यांनाही रहमच्या भावनेने पाहिले, बोलले आणि त्यांच्या संपर्कात आले. याला म्हणतात सहनशीलता. कितीही मोठे विघ्न आले, वादळ आले तरी मोठ्या गोष्टीलाही लहानशा खेळाच्या रूपात जाणून पार केले. स्वतःही हलके राहिले आणि दुसऱ्यांनाही हलके बनवले. याला म्हणतात सहनशीलता. नथिंग न्यू च्या पूर्णविरामाने बिंदू लावून बिंदी बनवून पुढे चालत राहिले. याला म्हणतात विस्ताराला सारमध्ये आणणे. घाबरणारा कधी खोलात शिरू शकत नाही. सारवाला नेहमी भरपूर असतो. सगळ्यांनी सगळ्या प्रकारची कामं केली, पण जीवन मजेचे होते. जे गोंधळून गेले ते पळून गेले. ब्रह्माकुमारी बनणे म्हणजे मनापासून आनंदात राहणे. काही ब्राह्मण मुलांकडूनही ब्रह्माबाबांना विरोध झाला. लहान लहान गोष्टींमध्ये असंतुष्टतेला सामोरे जावे लागले.
अशा स्थितीमध्येही प्रत्येकाला पुढे जाण्यात मदत केली. ब्रह्माबाबांनी सामना करणाऱ्यांनाही मधुरता आणि शुभ भावनेने सहनशीलतेचा पाठ शिकवला. कुमार म्हणजे चॅलेंज करणारे, परिवर्तन करून दाखवणारे. असंभवला संभव करणारे. बाबा मातांना म्हणतात, मनापासून म्हणा माझा बाबा. अधिकाराने म्हणा माझा बाबा. वाह माझे श्रेष्ठ भाग्य हे आनंदाचे गीत गात रहा. आनंदाच्या झोक्यात झुलत रहा. आनंदाने नाचा. नेहमी लक्षात ठेवा, मी कंबाईंड राहणारी शिवशक्ती आहे. ओम शांती.